आता तुम्ही हा जो काय बघताय याचा हा एक मशरूमचा बेड होता, याच्यावरून आपण एक साधारणतः दीड ते दोन किलो प्रोडक्शन काढून घेतलं आहे आणि आता हा असा एक वेस्टेज म्हणून मशरूम फार्मिंगमधला हा वेस्टेज म्हणून हा भाग इथे उरला आहे. मशरूम फार्मिंगची एक खासियत म्हणजे farming वेस्टवरती हा बिझनेस सुरू होतो. आता समजा सोयाबीनचा भुसा आपण घेतला, सोयाबीनचा भुसापासून वर्मी कंपोस्ट करून शेतीला वापरलं तर ही झाली एक नॅचरल प्रोसेस. पण सोयाबीनचा भुसा घेतला, त्याला स्टरलाइज केलं, आपण त्याच्यावरती मशरूम उगवलं, मशरूम उगवून एका बेडवरती साधारणतः दोन किलो मशरूम उगवलं, एका किलोला साधारणतः शंभर रुपये तुम्हाला रेट जरी मिळाला तर दोनशे रुपयाचं एका बॅगेमधून मशरूम निघतं. मशरूम निघाल्याच्यानंतर हा भुसा आहे तसाच आहे, हाच भुसा तुम्ही आता गांडूळ खतासाठी वापरता, गांडूळ खत तयार करता आणि परत शेतीसाठी वापरता. म्हणजे शेतीतून आलेलं वेस्ट त्याच्यामधून आपण एक सोन्यासारखं प्रोडक्ट काढून ते मार्केटमध्ये विकू शकतो आणि हे प्रोडक्ट परत निसर्गाला आपण त्याच्या त्याचं निसर्गाचं निसर्गाला आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने कुठलाही मटेरियल वेस्ट न घालवता, निसर्गाला कुठल्याही प्रकारची हानी न पोचवता हा एक व्यवसाय आपण याच्यातून उभा करू शकतो.